Hello everyone, welcome back to the new. मी Anagha पुन्हा एकदा घेऊन आली आहे पु- एक नवीन व्लॉग तुमच्या सगळ्यांसाठी. जसं मी तुम्हाला आधीच्या क्लिनिंग व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आपण करणार आहोत क परीच्या गिफ्टचं अनबॉक्सिंग, जे खूप दिवसांपासून पेंडिंग होतं ते आपण आता फायनली करतो आहोत आणि परी खूप जास्त एक्सायटेड आहे. Thanks to परी की तिने खूप जास्त पेशन्स दाखवले गिफ्टचं अनबॉक्सिंग करण्यासाठी आणि खूप दिवस ती थांबली. ऑलमोस्ट बारा तारखेला तिचा आपण बड्डे सेलिब्रेट केला सगळ्यांसोबत आणि त्या दिवसापासून ते till date she was like की कधी माझे गिफ्ट ओपन करणार आहोत आहेत आणि आपण ते आज फायनली करतो आहोत. सो आता आपण जाऊयात डिरेक्टली परीकडे आणि परीच्या बाजूला बसलेले आहेत तिचे बाबा. सो आपण त्या दोघांच्या हेल्पने परीचं गिफ्टचं अनबॉक्सिंग करणार आहोत. So stay tuned with the vlog आणि सगळ्यांना परी thanks giving देणार आहे. सो परीकडून खूप खूप thank you आहे तुम्हा सगळ्यांना की तिला तुम्ही छान छान गिफ्ट्स दिले आणि गिफ्ट्सपेक्षा सुद्धा तुम्ही तिच्या बड्डेला प्रेझेंट राहिलात, त्यामुळे तिला खूप जास्त आनंद झाला. सो आता आपण जाऊयात परीकडे. Let's go. हाय परी, कशी आहेस तू?
हाय, मी बरी आहे.
बरी आहेस? मग काय एक्सायटेड आज?
आज मी आज मी गिफ्ट ओपन करणार आहे.
एक्साइटिंग काय आज?
पहिलंच मी दोन गिफ्ट ओपन करून ठेवले, एक धनुष माझ्या फ्रेंडचं आणि एक आधी
प्रियांका दीदीचं.
आणि एक प्रियांका दीदी.
हां, ते मी सांगितलं त्यांना की परीने दोन गिफ्ट ओपन केले, त्याच्यामधल्या एका फ्रेंडने तिला दिला होता मेकअप बॉक्स. सो आपण तो नंतर दाखवूयात त्यांना. ओके, तिथे आपण आवरतोय की नाही बेडरूम अजून. सो मग आपण तो दाखवूयात धनुषने काय गिफ्ट दिलं तुला आणि प्रियांका दीदीने ते दिलेलं आहे. सो ते आता तू दाखव ह्याच्यामध्ये. ओके, आणि तू खूप दिवस थांबली की नाही गिफ्ट?
आणि हे माझ्या भूत बाबांनी एक गिफ्ट दिलं,
हो, आणि ते आहे परीचं सगळ्यात फेवरेट गिफ्ट जे तिला हवं होतं, हो की नाही?
ते मी त्याच्यासाठी मी खूप रिक्वेस्ट केली बाबांना.
हो, आणि मग बाबांनी घेतलं परीसाठी छान छान गिफ्ट, हो की नाही लगेच?
हा,
हम्म. आणि परीने खूप जास्त पेशन्स दाखवले.
आणि फ्रेंड्स, मी हातावर टॅटू पण काढलं, मी पाण्याने तू पुसूनच टाकलं घरी आल्यावर.
येस, सो परीने खूप जास्त पेशन्स दाखवले की नाही गिफ्ट ओपन करायला?
हे आहे अभिराचं गिफ्ट, हे आहे दुर्वाचं गिफ्ट, हे आहे माधुरी का काकींचं गिफ्ट आणि हे आहे बाबांचं गिफ्ट, हे आहे हर्षिताचं गिफ्ट आणि हे आहे का काकूंचं गिफ्ट.
ओके, सो चल आपण करूयात. Let start.
त्या का त्या काकूंचं मला नाव नाही माहित पण.
Okay, so let start.
Yes, पहिला
Yes, चल. तर सगळ्यात अगोदर आपण पहिलं गिफ्ट ओपन करूयात. कोण आहे?
अभिरा महाजन.
अभिरा
ओके, सो परीची स्कूल फ्रेंड आहे अभिरा, जी परीपासून परीची ज्युनियर के जीपासूनची फ्रेंड आहे आणि खूप जवळची आहे परीसाठी.
आणि ती ए के जी मध्ये आणि मी बी के जी.
येस, आणि आता सिनियर के जीमध्ये त्यांच्या डिव्हिजन वेगळ्या झालेल्या आहे. सो ती आता सीमध्ये आहे आणि परी बीमध्ये आहे. सो ती सुद्धा परीच्या बड्डेला आलेली आणि परीला खूप जास्त आनंद झाला.
आणि प- अभिराने काय दिलंय परीला? Let see. Oh, what is this?
Wow.
Wow, काय परी?
Colour
दाखव इथे.
colour
Colour kit.
आणि बुक.
वाव, दाखव, शो मी. ओ, परीचं सगळ्यात फेवरेट ॲक्टिव्हिटी कलरिंग आणि त्याच्याच रिलेटेड अभिराने परीला दिलेलं आहे.
Thank you Abhira.
आवडलं तुला?
हा,
कुठे ठेवतेस? खाली ठेव इथे. हं, ठेव.
सगळे गिफ्ट इथेच ठेवा.
येस. आता नेक्स्ट गिफ्ट आपण ओपन करूयात. तरी तुला एकाच जागेवर बसायचंय, okay? Don't go here and there. So हे गिफ्ट कोणी दिलंय परीला?
दुर्वा. ती आपली टॉवर मध्ये असे, हे बघा मी दाखवते.
ओ सो
या साईडला ही त्याची मावशी आहे.
ओ <laughs> सो दुर्वा सुद्धा परीची खूप छान फ्रेंड आहे.
ती
परी जिथे राहते तिकडची.
ती
ओके. आणि दुर्वाने परीसाठी काय दिलंय? Let see.
Bag दिली आहे, मला माहिती आहे.
Oh
कोणती बॅग दिली आहे? कोणती दिली? कोणती दिली आहे bag? Oh my God,
wow, what is this?
Wow.
Again परीचं favourite
colouring.
Colouring.
माझ्या वाटेला मला
वाव, किती मस्त आहे. आणि काय काय त्याच्यामध्ये?
colouring bag, colouring bag,
yes, आणि त्याच्यामध्ये काय काय बघ.
पेंटिंग्स आहे, स्केच कलर्स आहे. माझ्या आईकडे पण होतं ते स्केच कलर्स. हे आहे टायर इरेजर, हे आहे बॅग, हे आहे.
ओके, सो आवडलं तुला?
हा, मला thanks Durva.
Say thanks for such a wonderful gift.
Yes.
चलो, keep it there, keep it nicely. Okay
अशी मला पिंक बॅग पाहिजे होती,
okay, चलो.
पण काय करू, ब्लूच बॅग भेटली. तसे माझे आन्सर फेवरेट आहे.
Ishanya and Riyansh.
Oh, so Ishanya and Reyansh again
T five three zero seven.
ते बाबांचे फ्रेंड आहे,
आमच्या रेसिडेन्शियलमधल्याच आहेत.
ते बाबांचे फ्रेंड.
परीला छान गिफ्ट दिलेले आहे थ्रू रेयांश आणि
ते हाय बाबा, ते हाय बाबांचे नेबर,
Riyansh.
Riya Riyansh and who?
Ishanya.
Ishanya. Say thank you.
ते ते बाबांचे नेबर आहे.
<laughs> ते आपल्या सगळ्यांचेच नेबर आहेत. ओके.
Thank you Ishanand. काय रेयान, Barbie.
रेयांश, वाव, It's something different, no?
<laughs> माझा फेवरेट बार्बी सेट.
हा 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 हा. Wow.
मला वाटलंच होतं काय अमेझिंग देणार. हा, हे काय? Puzzle.
What is this?
Puzzle.
Oh, nice.
आता माझे गिफ्ट इथपर्यंतच जाणार आहे.
Next.
Next आहे
अजून एक गिफ्ट, अजून एक बॅग.
स्पृहा.
स्पृहा, माझी बेस्ट फ्रेंड.
Oh, so Spruha परीच्या स्कूलमध्ये आहे, जी परीबरोबर नर्सरीपासून आहे आणि परीची खूप जवळची मैत्रीण.
बघू काय.
Thank you, thank you म्हणाली स्पृहाला.
Thank you Spruha. हे बघ, हे कपडे छान.
Wow, unicorn bag.
हे तर समोरच्या काकूंनी पण दिली.
लास्ट टाइम दिलेली ना. See, wow, such a big pouch.
Oh my God, हा तर मा- सगळ्यांकडे हा वाला पाऊच.
आवडलं?
आवडलं. माझ्या बर्थडेला तर मला खूप अमेझिंग गिफ्ट मिळतं.
ते ना परी आता मोठी झाली, परीला आता मोठे मोठे गिफ्ट यायला लागले.
हॅप्पी हॅप्पी आहे का परी?
इथे फ्लावर नाही.
Divija, Rakhi and Ketan.
Again she is Pari's म्हणजेच क्रिशिताज school friend.
Divija.
Yes.
Divija.
So ती लास्ट इयर क्रिशिताच्या डिव्हिजनमध्ये होती, पण आता she shifted to A division.
हा, म्हणजे हा ती Divija.
Say thank you, Divija.
Thank you Divija.
Pari, you should say thanks to everyone, okay?
Thank you Divija.
Wow.
अरे, इधर ते धनुष पण बॅग दिली आहे.
Last time.
Last year दिली.
Birthday.
See, nice bag, no? Show me here.
बरं झालं मला हा हेअरबँड भेटला. ओ my God, mini purse.
हे प्रियांका आणि अरे दाखव ना.
दाखव ना परी, इकडे दाखवलं पाहिजे ना सगळ्यांना. हा, what is this? Pencil set.
हे आहे रोलिंग, हे आहे शार्पनर, हे आहे इरेझर, हे आहे पेन्सिल, हे
Say thank you Priyanka दीदी आणि प्रथमेश दादा.
Thank you Priyanka दीदी आणि प्रथमेश काका.
दादा.
दादा.
The next gift received by Krishita.
Jiana.
Oh, so Gianna is again Pari's residential friend.
बघू.
उघडू तर दे.
काय निघालं? ए ब- ए, मला माहिती, माझ्या स्कूल बॅग होती. मी आणून दाखव फ्रेंड्सला.
नको, नंतर.
हे माझ्या अरे
वेगळा कलर आहे.
आणि ही डिफरंट आहे त्याच्यापेक्षा.
फेवरेट.
हा.
आता तर ही स्कूलला घेऊन जाणार मी.
Say thank you.
अरे ह्याच्यात आत ह्याच्यात
Thank you Jiana. हं?
मला
काय बघू ना, झीप आहे एवढी छान.
Say thank you Jiana.
Thank you, thank you Jiana.
Krishita, say.
मला माहीतच होतं ही बॅग देणार होती ती.
हं. ठेव.
हे बघा फ्रेंड्स.
Very nice. Nishad.
ए, हा कधी खोलला हा?
हे letter.
नंतर नंतर.
Pari, sit down. Nishad is also Krishita's school friend, जो ह्या वर्षी
तो हा आहे मॉनिटर.
मॉनिटर निशा, अरे वा.
हम्म तो ह्यावेळेसच क्रिशिताचा फ्रेंड झालेला आहे, because last time ते वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये होते. पण निषाद हा स्पृहाचा फ्रेंड आहे आणि आता तो क्रिशिताचा पण आहे.
आणि माझं पण आहे.
Say thank you Nishad.
Thank you Nishad. ओ, हे तर तू माझ्या फ्रेंड दुर्वाकडे पण आहे.
हो, what is this?
दाखव सगळ्यांना पहिला.
हे माझ्या फ्रेंड दुर्वा.
काय दाखव मला. अच्छा, आर्ट गेम.
हे तर माझ्या फ्रेंड, हे माझ्या फ्रेंडकडे पण आहे.
नाईस. सो हे कलर करायचं ना परी?
हे माझ्या फ्रेंड दुर्वाकडे पण आहे.
हे असे अं, वर्षा म्हणून आहेत ना त्या.
रेड्डी.
रेड्डी, हां. सो त्यांनी दिलंय. Say thank you.
Thank you
Varsha ma'am.
Varsha ma'am.
So काय आहे हे?
हे नेकलेस आपल्याला.
नेकलेस. आर्ट, बीड आर्ट आहेत ना?
हा हा हे तर मी माझ्या बड्डेला पण घालेन.
आवडलं? किती सारे आर्ट गेम आलेत ना परीला.
हा, हे तर आठवते, पण एवढी जागा नाही तिथं मला.
हम्म. सो हे ठेवू ना इथे. श्रीषा. सो ह्या वर्षी ती क्रिशिताची बेस्ट फ्रेंड झालंय हे आम्हाला आत्ताच कळलंय.
ती तुम्हाला माहिती आहे ना, ते तेव्हा तर मला एवढी एक्सायटर, मी तर एवढी एक्सायटर येते. तेव्हा आमच्या स्कूल, मी जेव्हा स्कूलमध्ये फर्स्ट डेला गेली तेव्हा माहीतच नाही तिला काय झालं. आल्यावर बोलत नव्हती, हसत नव्हती.
सी
ओ वाव,
बॅग.
मम्माने हे मला कलरिंग सेट पण आले.
छान झालं.
हम्म, परीला किती साऱ्या बॅग्स आल्या. मला एक देशील ना परी?
हा देईल, ही वाली तू यूज करू शकते.
Oh, thank you. Say thank you Shrisha.
Thank you Shrisha, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे.
Yes.
मी म्हणून तिला खूप thank you thank you Shrisha, thank you Shrisha.
And Reyansh Khanwil.
So by mistakenly आमचं जर नाव मिस्टेक झालं असेल तर वी आर एक्स्ट्रीमली सॉरी.
मुलांचे नाव माहीत नाही.
हां, म्हणजे त्यांच्या मुलांची नावं काय आहेत हे अजून नाही माहिती आहे आणि सरनेमसुद्धा मेन्शन नव्हतं, सो म्हणून,
Oh wow friends, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची.
दाखव.
हे बघा, ते ते पण भेटलं, हे पण भेटलं. हे ना मी माझ्या बेस्ट फ्रेंडला दिलं. तिचं नाव नाही सांगू शकणार, ती आहे श्रीषा. हे हे वालं मी हे वालं तिला देणार, हे वालं मी यूज करणार.
नेक्स्ट गिफ्ट आहे अक्षय जाधव.
अक्षय,
काल आम्ही त्यांच्याच घरी गेलेलो संध्याकाळी.
कारण त्यांच्या मुलीचा सुद्धा बड्डे होता ट्वेंटी फोर्थला, ट्वेंटी फोर्थ ऑफ ऑक्टोबरला.
मी सगळ्या
तर नेक्स्ट गिफ्ट आहे अक्षय जाधव, जे वैभवला खूप आधीपासून ओळखतात आणि त्यांनासुद्धा एक छोटीशी बेबी गर्ल आहे जी एक वर्षाची झाली आता आणि तिचासुद्धा बड्डे होता ट्वेंटी फोर्थला, पण आम्ही बाहेर होतो अलिबागमध्ये, सो आम्ही त्यांच्या बड्डेला नाही जाऊ शकलो, म्हणून आम्ही काल गेलेलो त्यांना भेटायला, त्या छोट्याशा परीला. आणि त्यांच्याकडून परीला छान असं गिफ्ट रिसीव्ह झालं आहे. Again Pari's favourite colouring activity set. Say thank you Ritvi.
Thank you Ritvi. आता मी कुठे ठेवू?
ठेव खाली, keep it down.
Twisha Sangle अकराशे तीन परी. त्यांच्याकडून काय आलंय परीला?
बघूया.
सो हे गिफ्ट रिसीव्ह झालं आहे परीला. आमच्याच बाजूला एक छोटीशी परी आहे, परीपेक्षा पण छोटीशी परी, जिचं नाव आहे त्रिश त्रिविशा ना.
ती पण छो
हम्म.
हां, सो तिच्याकडून सुद्धा परीला गिफ्ट रिसीव्ह झालं आहे आणि से thank you Pari.
आणि ती ते सॉरी, माझं तिचे नाव लक्षात नाहीये. हा परी परी परी.
सो ती तिला thank you म्हणणार की नाही तू?
Thank you Pari.
वा, किचन सेट.
काय ओ my God, किती सेट ते धनुष
चला, म्हणजे आता आपला किचन सेट वाचला, <laughs> आपला मेकअप सेट वाचला, आपला किचन सेट वाचला. आता परी ह्याच किचन सेट बरोबर खेळणार आहे.
आणि मेकअप सेट बाबांबरोबर. हो, thank you Pari.
Say thank you Pari.
परी किती जास्त एक्साइटमेंट ती किती.
मी खूप एक्साइटेड असते.
ते हर्षिताकडून आलंय ना?
हां, आणि हे परीच्या एका स्कूल फ्रेंड कडूनच रिसीव्ह झालं आहे. खूप युजफुल आहे परीसाठी, मिल्कसाठी. आणि परीचं फेवरेट कॅरेक्टरसुद्धा आहे ते पॅन्डा.
आणि माझी फेवरेट कॅट नाही भेटत इथे.
Say thank you Harshita.
Thank you Harshita. हे
आणि हे आपल्या काकूंकडून रिसीव्ह झालं आहे.
आश्रवी.
आश्रवी.
छोट्याशा आश्रवीकडून आलेला आहे क्रिशितासाठी गिफ्ट.
येस. वो काय ह्याच्यात?
काय काय गिफ्ट आपण अजून ओपन पण केलं, जसं राकेशचं.
हां.
परत मग तिथे एक तो सेट ठेवलाय, तो तो कोणाकडून आलेला?
हम्म.
पिंक कलरचा कप.
कोणता?
तो एक पिंक कलरचा कप होता का?
नाही, ते तर मला ह्याच्यातून भेटलेलं ना स्कूलमधून.
वा,
काय? ओ my God, my
काय आहे दाखव.
अरे साऊंड सिस्टम.
Wow,
हे बघूया ना.
हा हा हा.
say thank you Ashravi.
तरीच काकी विचारत होत्या, ओपन केलं का गिफ्ट, ओपन केलं.
हां Pari, say thank you Ashravi
हा.
Thank you Ashravi,
for such a wonderful gift.
wonderful gift.
आणि हे खूप युजफुल आहे, जे आम्हाला घ्यायचं होतं खूप दिवसांपासून
हम्म.
जा राजा
आणि ते फायनली आपल्याकडे आलेलं आहे आणि आपल्याला काकूंनी दिलेलं आहे. वाव,
जा हरा सेल फिनिश्ड. हे हे
आहे त्यात टाकायचं, थांब.
वेट वेट, आणि दोन आहेत माईक. वाव.
हे हे पण लावून बघ.
चाल, हा लागला, चार्जिंग झाला.
हा, चार्जिंग.
Hello.
परी, परी कहाँ हो आप?
हां, happy birthday to you.
Hello.
परी दोन्ही चालू है. हेलो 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 साथियों, अभी आपके सामने हमारी प्यारी लाडली दुलारी ऋषिता उर्फ परी.
आज मैं गाने वाली हूँ सॉन्ग.
कौन सा सॉन्ग गाओगी आप?
बहुत अच्छा.
अरे वाह! और गाने के और गाने
तू भी गया दिल खेड़ा जाई तू छोड़ गया.
गाने के बोल क्या है?
न्यू सॉन्ग है.
बोल के दिखाइए हमारे श्रोताओं को.
Twinkle twinkle little star, how I wonder Dimple star up, up above the world so high, like a diamond in the
Thank you Ashravi for such a wonderful gift.
Thank you, Ashavi. Thanks to the wonderful gift.
Next gift कोणाचं आहे?
हे विनायकची मुलगी आहे दिविजा, तिच्याकडून.
Divija
And the gift is
Again bag.
Barbie bag.
केवढ्या बॅग आल्या आहेत परीला, बाप रे.
परी आता सहाचे सहा दिवस वेगवेगळ्या बॅगा घेऊ.
हां परी,
Monday to Friday every day.
that's very true.
मग मला एव्हरी मग तर आपण घेऊया.
Say thank you Divija.
Thank you.
Yes.
आणि हे छोटस गिफ्ट
बाबांचं.
म्हणजे बाबांनीच दिलं, मम्माने नाही दिलं.
दोघांनी दिलं पाहिजे.
नाही, पण तू पण सांगतोयस का तिला?
काय बोललो मी? काय बोललो?
हाय, हे आहे छत.
ती म्हणते की हे छोटंसं की बाबांकडून, तर लगेच तू पण पण असा बोलतोय का की अरे भक्ती, अरे परी, आपल्या आमच्या
मी काही नाही बोललो, मी काही नाही बोललो.
हे बघा फ्रेंड, फ्रेंड्स, हे बघा, ही आहे छत, हे आहे ते स्मोक निघतं बाहेर.
दोघांकडून आहे हे गिफ्ट. पण ते आता नाही काढायचंय.
करते मी. आणि हे आणि हे आहे
बा
आईला बोल thank you माझं.
आणि हे आहे किचन सेट आहे, हे ओव्हन, हे आहे, हे आहे चे
परी, चल ना, thank you बोललीस.
हे कोणाचं आहे भक्ती?
सांगते मी कोणाचं, आठवलं मला.
हे आहे चे हे आहे
परी, प्लीज thank you बोलणार आहेस बाबांना?
चल, टाइम होतो, चल दाखव सगळ्यांना.
Thank you Baba.
Thank you I.
What is this?
Dot
Doll house. Okay, आपण ते इथे, हे बघ, इथे ठेवूया, अरेंज करूयात.
आला
हा,
इथे अरेंज करतो आपण.
चल.
नेक्स्ट आहे
कोणाचं आहे?
हां, हे ते अ, अ, आहेत ना, काय बरं, लास्टला आलेले बघ, पण तू नव्हता, किरण समथिंग,
किरण पाटील. हा किरण, हा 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 हा
त्यांच्या मुलीला घेऊन आलेले ना ते.
हा ते
हम्म.
किरण,
प्रथा.
प्रथा.
प्रथा किरण.
सो प्रथा is also Pari residential friend, म्हणजे वैभवचे फ्रेंड आहे, त्यांची ती मुलगी आहे. सो तिने परीला दिलेलं आहे हे छान गिफ्ट. से thank you प्रथा दीदी.
Thank you प्रथा दीदी. फ्रेंड, हे बघा स्पायडरमॅन.
आणि फायनली परीचे सगळे गिफ्ट ओपन करून झालेले आहेत. आणि आता परीचे गिफ्ट ओपन करून झाले तर परीची मस्ती सुद्धा चालू झाली, हो की नाही?
हा, हे गिफ्ट तर मी माझं फेवरेट आहे खूप.
अगेन.
Colour box.
<laughs>
आता आता दोन बॉक्स काय करू आता?
आता कलरिंगच कलरिंग कर. ओके.
एक पाय तर आजीकडे ठेव. बरे तिकडे ठेव, पण तिकडे
एवढं
एनिवेज, शो मी, दाखव मला प्रथा दीदीचं गिफ्ट.
दाखव तिकडे.
Wow, very nice. Say thank you Pratha दीदी.
Thank you प्रथा दीदी.
येस.
अशा प्रकारे आपले सगळे गिफ्ट ओपन करून झालेत आता फायनली, हो की नाही?
हो. आता
आणि तुला आवडले का ते गिफ्ट?
हा, आता मी फोटो काढणार आहे गिफ्ट.
तुला सगळे गिफ्ट आवडले?
हा, आवडले.
सगळ्यात जास्त कोणतं गिफ्ट आवडलं?
मला सगळ्यात जास्त गिफ्ट कोणता आवडला माहिती आहे? सगळे आवडले.
सगळे आवडले. That's like a good girl.
मला सांग, मला हे आवडलं, हे आवडलं, हे आवडलं, हे आवडलं, हे आवडलं.
Well done. So सगळ्यांना एकदा परत एकदा बोल thank you.
Thank you. आणि तुम्ही पण बोला
तुम्ही सगळ्यात गिफ्टपेक्षा पण तुम्ही माझ्या बड्डेला आलात, मला बेस्ट विशेष दिल्या, माझी बड्डे पार्टी एन्जॉय केली, त्याच्यानंतर मला ब्लेसिंग दिल्या, मला छान छान गिफ्ट दिले, त्याच्यासाठी तुमचे खूप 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 आभार. से thank you.
Thank you.
तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला
तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला
हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला आता फोटो पण करायचे.
मग आता एंड करायचा का व्लॉग?
पहिला फोटो करावा लागेल.
हा ना, पण व्लॉग आता एंड केल्यानंतरच आपण फोटो काढू शकतो.
हा, सगळे गिफ्ट बाय.
से बाय.
सगळ्या गिफ्ट बरोबर फोटो करायचे.
तर जसं तुम्ही बघितलं की परीच्या सगळ्या गिफ्टचं आपण अनबॉक्सिंग केलेलं आहे आणि परीला खूप छान छान गिफ्ट रिसीव्ह झाले. आता तिचं ते गिफ्टचं अनबॉक्सिंग झाल्यानंतर थोडीशी एक्साइटमेंट लो होणं इज साहजिक. सो ते बघितल्यानंतर आता तिचं सॅटिस्फॅक्शन झालेलं आहे फायनली. सो आता तिला सगळेच गिफ्ट आवडले आणि सगळेच गिफ्ट तिच्या आवडीचे आहेत, युजफुल आहेत. कलरिंग ही गोष्ट तिला खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे ती कलरिंग ॲक्टिव्हिटी खूप छान एन्जॉय करते. आणि गिफ्टपेक्षा पण तुम्ही सगळेजण आमच्या बड्डे पार्टीला आलात तिला ब्लेसिंग देण्यासाठी आणि खूप जास्त एन्जॉय केलं, त्याच्यासाठी सगळ्यांचेच खूप मनापासून आभार. आणि असाच तुमचा छान छान ब्लेसिंग्स तिच्यावर राहू देत आणि असेच आमच्याबरोबर कायम राहा. बी इन टच असं आपण म्हणू शकतो. After all you all are our extended family. आणि असेच तुमची छान छान साथ आम्हाला मिळू दे एवढंच तुम्हाला सांगेल. सो एवढंच होतं ह्या व्लॉगपुरता परीचं गिफ्टचं अनबॉक्सिंग. कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
आता चल गिफ्ट.